तर गाईज, वेट is over. आम्ही खूप दिवसांनी वाट बघत होतो की कधी येतोय बेबी. तर आम्ही आज सकाळी घेऊन आलो आहे तिला हॉस्पिटलला डिलेवरीसाठी. सकाळी 4 वाजता तिला लेबर पेन व्हायला लागलं म्हणून लवकर लवकर आम्ही पेणला आलो हॉस्पिटलला, ॲडमिट वगैरे केली. आणि चला बघूया तिची काय कंडिशन आहे. आम्ही वेगळ्या रूममध्ये आहोत, ती वेगळ्या रूममध्ये आहे. तर चला तुम्हाला दाखवते पेशंट काय करतोय ते. खूप तिला पेन होतोय, आम्हाला पण खूप वाईट वाटतंय. तर चला बघूया आपण काय करते ती. पेशंट आमचा.
पेशंट पाण्यात बदल्यासारखी धावत होती, ती पण ब्लॉग आहे.
काय मला द्या मग तो. मला एवढं पाण्यातून पाठवलं नाश्ता घेऊन, किती पाणी भरलंय. हा.
आणि मागणं आम्ही गाडी घेऊन.
आणि हे मला चालत पाठवलं, आधी गाडी घेऊन आलोय. आमचा पेशंट
पेशंट कला येतात पेशंटला, रडते पेशंट.
रडते. अरे नेटवर्कच नाही इथं. आणि हे आमचे जीजू. दीदी विचार करत असेल, तुम्ही आत्ता हसून घ्या, नंतर बघते तुम्हाला मी. आमचं पेशंट आता नारळ पाणी पितोय आणि तिला पेन चालू झालाय, तर आम्ही तिला असं डायव्हर्ट करते. कशा हसवता तुम्ही?
अशी पियाला भेटेल ना.
डान्स करतात जीजू आमचे ना. बेकारवाला पेन चालू झालाय.
जाम बेकार, जाम बेकार.
तो सध्या डान्स करते.
डान्स करतो तो आता.
असं केलं आणि त्याला कुठलं जाम. हा बोल ना.
वर आला ना पोट थोडा.
पोटवर आला.
हा.
इकडे आमचा नाश्ता आलाय मस्त.
3 वाजता, 3:30 वाजता.
गाडीत बसून खाते.
हा.
गाईस, यांचे मेंदू वडे.
डॉक्टर काय नाही बोलले, डॉक्टर बोलले ठीक आहे, नॉर्मल आहे आपल्या उद्याच्या ठोके वगैरे बाळा बिळाचे, पण थोडं थांबूयात बोलले नॉर्मल.
आणि हा दिसला लपला. दिसलास. लवकरच कोणीतरी येणार येणार ग. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतोय, बेबी गर्ल होणार आहे की बेबी बॉय? मला तर बेबी बॉयच हवं आहे, कारण का मी आधी पण ब्लॉगमध्ये बोललेली की मला बॉयच पाहिजे. ज़्यादा दर्द हो रहा है क्या बिटवा?
ठेवायला तयार होते मॅडम, पण ते काकांना जमले 3-4 महिने.
इकडे आहे ना, दीदीला सगळे समजवतात. सगळे खूप टेन्शनमध्ये होते. 12 तास लेबर पेनमध्ये होती ती, पण तिला डॉक्टरांनी सांगितले की C section करायला लागेल, because बाळ खूप मोठा आहे. ती नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप ट्राय केलं. दीदीला चालले ओटीमध्ये घेऊन. सगळे टेन्शनमध्ये. ती मस्त झोपून गेली असेल. समजतं, ऐकायला येतं.
इकडे कपाल फुटला त्याचा, काय कपाल.
दगदग होते. दीदीला आता लेबर रूममध्ये घेऊन गेलेले आहेत आणि कधी येतोय बेबी आणि बेबीची मम्मा, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. बेबी लवकर लवकर ये. माऊ is very excited.
तुला फसका होता.
Oh God, दगदग होते. एक्सायटेड.
इकडे नेली होती.
सगळे घाबरलेत. ओटी. कोण आले? मुलगा झाला. अरे, it's a boy. हा, सगळे खुश, मुलगा झाला. अरे बापरे, किती धगधग होत होता. सिस्टर कधी घेऊन येते?
व्यवस्थित आहे. बरोबर.
हा.
हे व्यवस्थित आहे ना, बस.
व्यवस्थित आहे ना, बास झाला. दाखवलं तिला.
व्यवस्थित आहे. निकिता पण, अरे मी निकिताला फोन करते, मला डोक्यालाच ती येते, तर काय करू?
बघितलं? राहू दे, व्यवस्थित झालं ना.
पेशंटला कुठला बेड पाहिजे? हॅलो.
हा. बेकार इमोशनल मोमेंट आहे. पुन्हा एकदा आमच्या घरात बाळकृष्ण जन्माला आलेला आहे. माऊचा चॅम्प आलेला आहे आणि मम्मी पप्पांच्या चेहऱ्यावर खुशी आणि एकीकडे मुलीचं टेन्शन बघू शकता. खूप इमोशनल मुमेंट आहे. एवढं भारी फील होते ना, बापरे, सांगू शकत नाही मी तुम्हाला. पप्पा तर खूपच खुश आहेत, त्यांना दुसरा नातू झालेला आहे. आता काय ऐकणार नाही बाबा, आता पार्टी जोरात. मगाचपासून रडत होते या, आता हसतायत, बाबू झालं तर.
आणि बीजी बाबूचे पप्पा. चॅलेंज, बाबानं चॅलेंज दिलंय, तो कोणाला सांगायचं नाही. चॅलेंज हारण काय?
शांत डोकं सांगत होतो, तुला पोरच होईल. अरे मला पोर पाहिजे वेर.
या सिस्टरांना पार्टी देऊ आधी. चांगले सिस्टर आहेत.
आता पाऊस नसता पडला तर पहिला पेढ्यांचा बॉक्स बाबा.
एक एक जण तर सकाळचाच फोन करून सांगतोय, सोमवार आहे, तुला पोर आहे, उपास धरायला सुरुवात कर, उपास नाही धरायला दिला तर मेलाच.
पाऊस पण भरपूर आहे. आता आता मेलात तुम्ही.
हो.
देया, डान्स कर बाबू. सेजल ना आली का? हा, ठीक आहे. गाईस, तर आमचं पेशंट आलंय. आईला हसते.
कोण घेते? आजी नाही.
नाही नाही, त्याच्या पप्पांकडे द्या.
त्यांची आजी.
अरे बेबी, गोंडस हसतोय.
कसलं गोंडे रे!
अरे गोंड,
आई तिकडे तरफडते.
अरे वा, तिला दाखवा.
जा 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 जा.
मोठा आहे.
दाखवा तरी पण.
ए.
आले घालू हवं लालू.
आले दुसला लालू.
मॅगी, मॅगी,
मोठा आहे.
हा.
मॅगी केस पाहिजे होती ना, मॅगी, मॅगी.
सगळे खुश झालेत. हे बघा
रेखा कशी काय बोलते?
अरे वट चावतोय.
बेबीला बघायला.
किती मोठा आहे बघ. हा?
मम्मा रडते त्याची.
तो असा
गोरा आहे चाकू बाबा इकडे.
आया आया, चांपडी.
चाकू बाबा गोरा आहे.
आजी माझी.
तशीच आहे.
पप्पा पण का
तुमच्यासारखं पण नाही आजी घेतली.
चाकू बाबा गोरा आहे आमचा.
चाकू बाबा का नाचू.
सेकंड वाला चांप झाला आमचा.
अरे बाळू,
Two boxers in one ring.
हा.
डोका बिका बघ.
किती मोठा बघ.
पांडू आला ग पांडू.
हं.
तुझी मम्मा
हाय पांडू.
हे बघ सांभाळायला आहे.
रडते.
ए फ्लॅश नको पारू.
नाही फ्लॅश यार काढते तुझा.
अरे गोल.
कसला घेतला ना परफेक्ट.
तरी पण चालेल.
अरे रे,
आता आजीला काय करणार बरोबर? काय का नाही करी पाटणी वगैरे माझी बस.
काय बोलते?
हं.
पाटणीच बसेल बघ.
डोळे पुसा.
हा कापायला लागला. किती मोठा.
रडते कशाला?
रुमाल कुठं आहे? नाही तर निघते, निघेलच पाणी.
खुशी काय असे बाबू जाऊन रडते.
ए बाबू, रडायचं नाही बाबू.
नाही ते खुशी काय असे.
पाणी येईलच तो.
येईलच. माझं दोन भाग करायला पाहिजे काय?
अरे काय गोंडस आहे रे.
दोन भाग करायला मस्त आहे.
केस बघ कसले मॅगी आहेत.
कैची बोल दोन भाग कर. ए खानदानी सगळ्यांची मॅगीच
त्याच्यातच पिशवीत टाकले.
आया असतं.
आता येईल तो बाबा धावत. हा. येईल आता येईल.
बाबा येईल.
अरे हावराय.
हावरा.
हावराय हावरा हावराय.
त्याच्याशिवाय तो तीन
बघ बघ कसं करतोय, आताच झालाय.
पुडी आहे, पुडी.
हा.
पप्पा सारखं नको ना कारकुटा.
पुकी पुकी, आमची पुकी. काय नाव? निकनेम पुकी.
माझा निकनेम काय कामाचंच नाही, मी लेडीजचं निकनेम ठेवलं.
पुकी.
होऊ शकतो चिंग्या ठेवायला लागेल.
मी काय ठेवलेला?
तू काय ठेवलं?
डुगू.
हा. माझ्याकडे हा फोटो.
लागली त्याला.
डुगू ठेवलेला.
आम्हाला गणूच झाले का नाही?
चला.
पप्पा.
उपड्या झाला मग लगेच.
गोंधळ.
नाही.
पहिलं मावशीला, पहिलं मावशीचा मान आहे. नाही, पहिलं मला.
बघते काय?
अरे हा जाम हावरा रे हा, बघ.
हुशार जाम.
अजून 15 मिनिटं पण नाही झाली हावऱ्या.
तू बोलतो, थांब, झोपू दे. मग दाखवते नंतर.
डोले नाही आणि उघडले.
अरे बर्फी आणली जियाड्या.
उघडले काय? मला पहिला.
डायबिटीज आहे.
सगळ्यांना पहिले बाहेर दे, पप्पांना दे, सगळ्यांना दे.
द्या आमच्या बाबाला भरू द्या.
बस झालं की.
बाबा.
मी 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 पप्पाला भरत
दे.
कॉंग्रॅच्युलेशन.
इकडे बघा. या, खाऊ खाऊ. सेलिब्रेशन.
बरं.
हे आहे आजी आजोबा लेट आले. बघ, स्वतःच खाते. आम्हाला
अरे राहू दे तू. तू खाय का त्यात
मेन म्हणजे पेशंटने आपल्याला गुड न्यूज दिलाय तर तिला कोणच नाही देत.
अभिनंदन.
नको, थोडस थोडस.
चावू नको हे कर.
किती वेळा बोलू तुला मी?
खाऊन.
हा घे. दे सगळ्यांना. दे.
बाय करत तो बघ, व्हिडिओ चालू केला नाही करत तो.
बरं आहे ते.
आगाव.
अरे गप तू दंब. ए इवान गप.
अरे विवान गप गप बाबू गप.
नाही नाही, एक कॉफीचं 100 100 द्या तुम्ही आता.
अरे आमच्या व्हिडिओमुळे तुला किती पैसे मिळतील?
हे तीन आजोबा, बेबीचे तीन आजोबा. आता द्या 100 100,
हा.
दिले तुला 300 दिले आम्ही, आता हात केला ना आता.
व्हिडिओ भेटणार नाही.
हा, आम्ही 1500 रुपये दिलं दोघांना.
हा. चालेल.
मारला.
बघ कसं झोपलाय बघ.
डबल एका.
मग बदामचा एक का?
डबल डबल डबल.
बघ बघ.
एक मारलं.
ए डमरी
हा लोक आता रेकॉर्ड करतील गावात.
बघ रडतोय.
चांगलाच एक.
मला दे खाऊ, मला दे खाऊ, दे मला. बाबूला बघायला आला ना तू? कुठे आहे बाबू?
बाबू कुठे?
ए आतू कुठे आहे?
नुसतं हलवते, आजचा दिवसभर झोपलेत नाही, चिडचिड करते नुसतं आज.
आतू येडा. दोघी झालात?
अ?
हा काय?
वरवट नाही
ए डमरी ये, तुला बाबू देते मांडीवर.
तिकडे नागोट नाही चिडचिड तो रोवायला जातो ना वरवट नाही तो.
पाहिजे तुला?
असला हावल्याच्या हावल्या झाला आहे.
हा बघा, हा बघा, हा बघा, हॉस्पिटलला कचरा काढतोय आणि मला मारतोय. हे बघ बघ, आता तुला व्हायरल करीन. बघ बघ बघ, मारायचं नाही. हे असंच हे पोरे मारतील मला. नको नको, मोबाईलवर आला. हाय बोल, हाय गाईस. बघ मारते बघ, हा बघ, हा बघ. मारते बघ कसं. देईन देईन लावून, बघ कसं मारते. बघ. मार मार, पप्पाला मार, पप्पाला पप्पाला मार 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 मार. <laughs> याडा. बेबीला बघायला किती पब्लिक आले. काय का? हं? सेजल, बाबूला बघितलास? तर बाबांनी पार्टी दिली आम्हाला. बाबा किती खुश सांगा.
भरपूर खूप.
बघा बघा, आता तुम्हीच फोन करता, मी एकाला पण नाही केलाय. ग बसा बाबा, मला आता 1000 रुपये द्या. चॅलेंज दिला होता मला, 1000 रुपये द्या आता.
मी काय बोलतोय, मी जर फोन केला असला तर कोणाला तर 2000 देईन, नाही तर तुम्ही 1000 रुपये मला द्यायचे.
हा चल, दाखवा दाखवा. मी नाही कोणाला केलाय, मी कोणालाच नाही केलाय.
मी काय बघते बघ.
काय नाही.
हा बघ, हा बघा, एक मिनिट आधी.
मी मॅच बघतोय. मी याला अनुजला काय विचारला माहिती आहे ना, विकेट किपर खेळतोय काय नाही?
केला केला.
मी हा ऐकलं का नाही?
हो, बघू दे. हा बघा,
मी दुसरं काहीच बोललो नाही.
हा बघा, यानं पण केला, याला पण केला, ह्याला पण.
हे बाय येताना आणि मी काय बोलतोय बघ आणि ऐकून तर घे.
हा, मग ते आता नाही हा.
ह्याला सांगायला कारणीभूत सुमित.
हारला, हारला तुम्ही, हारला, हारला.
त्यांनी मला कॉल करून सांगितलं. ह्यांनी पाहिजे तर सक्षम मोक्ष करून टाक. मी फोन करतोय आणि स्पीकरवर टाकतोय.
नाही, हारलं. मला मला 1000 रुपये द्या आता.
1000 रुपये दिले, ते पण जमा झाले का?
तर इकडे आहे ना मस्त असं पावडरचं दूध बनवलंय आणि इकडे गोंडू उठवते त्याला, मस्त उठतच नाही तो. उठला उठला उठला, हॅलोच बघतोय आणि मी आता त्याला दूध पाजून घेतोय. बघा. ए सोनू, सोनू, काय माझे सोनूली, उठा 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 उठा. हे बघा, मस्त झोपलाय तो गार. गाईस, तर सगळे आला आम्ही फालुदा प्यायला आणि या पोरांनी मला चुना लावलाय. <laughs> हाय करा, हाय हाय. <laughs> अशा सचेस ये. बेबीच्या माऊकडूनच ट्रीट भेटलेली आहे सर्वांना. गाईस, तर यांना फालुदा प्यायला आणलं आणि हे बघा, सगळ्या या पोरीने सांडून टाकला. आणशील याला फालुदा प्यायला? बोलाल आता. चटणी आवरी पेंग्विन चालतंय.
मॅडमनी सांगितलंय एकटीने चालायचं.
हा, एकटीने चालायचा. तुम्ही जा सपोर्टला. पेंग्विन चालतोय आमचा.
रायडोस आहे.
हे बघा, हसतात सगळे तुला, तुला पण. सध्या दीदी चालते आमची आफ्टर डिलेवरी वॉक.
गोरी गोरी दिदी दिसते पाहिजे.
काली दिसते. राहू दे आता काय. अगं हॅलो,
नॉकआउट.
पेशंट पेशंट कोणाला लागलं कोणाचं?
आई, आई, जाम मोठा जोक झाला. आओ, काय खेळायला उठले तू? हो, काय वाजले किती? 2 वाजले आता, म्हणजे खेळायचा टाइम झालाय. हो हो, अग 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 अग, कशी गोंधच ग, कशी ग गोंधच तू, दुमडी दुमडी. काय आले? ये ये. पाय कसा हलवतो, कसा हलवतो पाय. उद्या विवान दादू येणार आहे तुला भेटायला. विवान नु. सगळं समजते तुला हो. अग डोंबरी, काय काय का? गाईज, तुम्हाला एक जादू दाखवते बघा, कसं करते बघा. <laughs> क्यूटेस्ट दूध पिते तो. गाईज, तर माझी नाईट शिफ्ट चालू झाली. तुम्हाला माहिती आहे ना, मला नाईट शिफ्ट आवडते म्हणून मी नाईट शिफ्ट घेतली. आणि आता वाजलेत बघा किती, एक मिनटं, 1:04 झालेत. आणि आता बेबीचा दूध प्यायचा टाईम झाला आहे, तर मी त्याला उठवते. आणि त्याला सध्या तरी आता मिल्क पावडर दिले, पावडरचं दूध देत आहेत. तर मी त्याला आता उठवते आणि मस्त पाजते दूध. आणि इकडे बघा, त्याची मम्मी झोपली आहे, ह्या दोन त्याच्या आज्या झोपल्या आहेत. आणि ही माझी गोंडस बेबी, माझी पोरगी झोपली इथे. ए सोनू, उठा लवकर. तर मस्त उठवते त्याला आणि दूध देते. ए बबडी, कशी ग तू गोंड्यात झोपली. तर चलो, बाय बाय. आणि त्याची मावशी नाईट करते, नाईट. जन्म देते ती आई आणि हातावरचा पाळणा करते ती म्हणजे मावशी, बरोबर आहे ना? तर बाय गाईज, गुड नाईट. आम्ही हा व्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. मी आणि मावशी आता थोडी मस्ती करतो. बाय.